जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जे काही कंत्राट शिक्षक भरती संदर्भात प्रक्रिया या ठिकाणी झाली होती, तर ती प्रक्रिया बघा ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये 10पेक्षा कमी पटसंख्या संदर्भात जाहिरात आली होती आणि जे काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती अर्ज प्रक्रिया प्रत्येक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून सध्या बघा मागवण्यात आले होते आणि उमेदवारांनी अर्ज देखील सध्या बघा जमा केले होते. तर हे जे अर्ज आहे तर ते अर्ज बघा 2 ते 3दा देखील या ठिकाणी बघा जे काही डेट होती, जाहिरात होती तर त्या आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आपापल्या परीने सध्या परिषदमध्ये जे उमेदवार पात्र असेल तर त्या ठिकाणी बघा अर्ज केलेले होते. त्यानंतर मध्यंतरी 5/12/2024ला सध्या बघा शिक्षण संचालकांच्या वतीने एक महत्त्वाची VC घेण्यात आली होती, व्हिडिओ कॉन्फरन्स. तर त्या VCमध्ये 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या कंत्राटी शिक्षक भरतीचे जे काही अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया आहे तर ती बंद करण्यात आली आहे. अशा पद्धतीने ज्या काही सूचना होत्या तर त्या सूचना बघा देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदमधून प्रेस नोट सध्या बघा इश्यू झाली होती का जी कंत्राट भरतीची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा तुर्तास जी काही स्थगिती असेल तर ती स्थगिती सध्या देण्यात आली होती. परंतु ह्या ठिकाणी जे काही पुढे एक स्टेटमेंट देखील देण्यात आलं होतं की याबाबत शासन स्तरावर आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल असं देखील इथं एक स्टेटमेंट देण्यात आलं होतं. म्हणजे जी कंत्राट भरती आहे तर ती कंत्राट भरती बघा कायमस्वरूपी ह्या ठिकाणी स्थगिती न मिळता त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती मिळाली होती आणि इथं म्हटलेलं होतं की पुढील आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही सध्या बघा करण्यात येईल अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने बघा जे काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या या ठिकाणी परत सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद बघा एक Notice तुम्हाला दाखवतो, लेटेस्ट Notice आहे. जिल्हा परिषद धुळे संदर्भात ही एक Notice इथं बघा इश्यू करण्यात आली आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे का 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती सन 2024-25 साठी ज्या उमेदवारांनी शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे येथे सादर केलेल्या कागदपत्राच्या आधारे कागदपत्राची पडताळणी अंती यादी तयार करण्यात आलेली असून जिल्हा परिषद धुळे येथे Notice बोर्डावर लावण्यात आलेली आहे. बरोबर, म्हणजे जी काय जिल्हा परिषद धुळेमध्ये प्रक्रिया झाली होती 10 पटसंख्या संदर्भात अर्ज प्रक्रिया, तर त्याच्यामध्ये जे जे उमेदवारांनी अर्ज केला होता तर त्या संपूर्ण उमेदवारांचं जे काय जिल्हा परिषदचा जो Notice बोर्ड आहे बरोबर, तर त्या ठिकाणी सध्या बघा यादी लावण्यात आली आहे. संपूर्ण ज्यांचे डॉक्युमेंट संदर्भात जी माहिती असेल तर ती माहिती त्या ठिकाणी लावण्यात आली आहे. त्याच्यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे की तरी कागदपत्रामध्ये चूक किंवा तफावत बाबत तक्रार असल्यास 1/1/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपले आक्षेप शिक्षण विभाग जिल्हा परिषद प्राथमिक येथे धुळे येथे सध्या बघा सादर करायचे आहेत. 1/1/2025 नंतर आलेल्या आक्षेपाचा इथं विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी अशा पद्धतीने इथं मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळेच्या वतीने हा महत्त्वाचा बघा जी काही Notice आहे तर ती Notice इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे जी अर्ज केलेले उमेदवारांची एकंदरीत कागदपत्रानुसार यादी सध्या बघा त्यांची बनवण्यात आली आहे. आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नावासंदर्भात असेल किंवा एज्युकेशन संदर्भात असेल, काही तारीख डेट चुकली असेल तर ती एकदा तुम्ही त्या ठिकाणी बघायची आहे. आणि ती यादी तुम्हाला कुठं मिळेल तर जिल्हा परिषद धुळेच्या नोटीस बोर्डवर लावण्यात आली आहे, बरोबर, अशा पद्धतीने इथं सांगितलं आहे. तर ती यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल करून देऊ. लिंक व्हिडिओच्या या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला जशी यादी आली तशी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आणि जे सध्या जिल्हा परिषद धुळे अंतर्गत जवळपास असेल तर त्यांनी त्या ठिकाणी जा, नोटीस बोर्डावर लावण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुमची जी काही कागदपत्रामध्ये चूक किंवा तफावत या ठिकाणी बघा जर आढळत असेल तर तिथे तुम्हाला तक्रार करायची आहे, बरोबर. आणि ती 1/1/2025 पर्यंत म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा जो आक्षेप असेल तर तो आक्षेप त्या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे तुमचं जे डॉक्युमेंट संदर्भात जी दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती त्या ठिकाणी होऊ शकते. आणि त्यानंतर तुमची जी काही फायनल जी मेरिट लिस्ट असेल, बरोबर, सिलेक्शन यादी असेल तर ती तुम्हाला त्या ठिकाणी नंतरची जी यादी असेल प्रोसेस तर ती तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर त्या अनुषंगाने ही जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा तूर्तास थांबवण्यात आली होती, परंतु सध्या ह्या नोटीसवरनं असं लक्षात येते की जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा अंतर्गत ह्या ठिकाणी सुरू आहे, बरोबर. आणि त्यानुसार इथं जे काही पुढील प्रक्रिया करण्यासंदर्भात म्हणजे पुढील प्रक्रिया म्हणजे इथे जी चूक आणि तफावतबाबत तक्रार जी असेल तर त्या संदर्भात आक्षेप आहे तर तो आक्षेप इथे मागवण्यात आला आहे. म्हणजे जी भरती प्रक्रिया होती 10 पटसंख्या संदर्भात तर ती एकंदरीत ह्या ठिकाणी हळूहळू आता सुरुवात होत आहे. तर अशा ज्या Notice आहेत तर त्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तुमच्या काही कमेंट असतील तुमच्या जिल्हा परिषद संदर्भात तर ते तुम्ही कमेंट करू शकतात, त्याच्यावरती योग्य तो ह्या ठिकाणी बघा पुढे कार्यवाही आपण करू. तर जी माहिती तुम्हाला पाहिजे असेल, तुमच्या काही क्युरी असतील त्या संदर्भात देखील तुम्ही कमेंट करू शकतात, त्याच्यावर योग्य तो त्या ठिकाणी रिप्लाय तुम्हाला मिळेल. तर सध्या तरी 10 पटसंख्या संदर्भात जी कंत्राट शिक्षक भरती होती तर त्या संदर्भात बघा हळूहळू पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया इथं सध्या सुरुवात होताना आता दिसून येत आहे. तर अशी जी अपडेट असेल तर ती अपडेट आपण वेळोवेळी तुम्हाला देऊ, कारण ह्या ठिकाणी जे काही म्हटलेलंच होतं की सध्या पुढील जो काही आदेश प्राप्त झाल्यानंतर बघा कार्यवाही जर या ठिकाणी सुरू करण्यात येईल तर त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर मे बी ज्यांचं जिल्हा परिषद धुळेमध्ये ज्यांनी अर्ज जमा केला असेल तर त्यांनी नक्की बघा जी तफावत असेल तुमच्या आक्षेपासंदर्भात किंवा चुकासंदर्भात कागदपत्रामध्ये तर ते एकदा बघून घ्या, व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर तुम्ही आक्षेप त्या ठिकाणी नोंदवा आणि 1/1/2025 पर्यंत सध्या तुम्हाला नोंदवायचं आहे, त्यानंतर कोणत्याही प्रकारचा विचार तिथं होणार नाही. तर ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, हे जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट वेळोवेळी प्राप्त होईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.